तर नमस्कार मित्रांनो बघा आमच्या घरी आज काय बनतंय काय बनवलंय का
वरण फळं.
वरण फळ
हम्म.
गव्हाच्या पिठाचे
हम्म. गव्हाच्या पिठाचे फळं आणि हम्म.
आणि डाळीला फोडणी दिली काय
आधी वरण बनवून घ्यायचं आणि मग फळं करायचे.
हां. तर मित्रांनो बघा आज अश्विनीनं वरण फळं बनवलेले आहेत. आणि रोज भाकर खाऊन भाकर खाऊन कटाळा आलता. त्याला ह्याच्या आवडीला आहे ह्याला आवडते जास्त फळं. आवडतात बाळा तुला?
हा
तर आमच्या आदित्यला खूप फळं आवडतात. वरण फळं. पण बरेच दिवस झाले केलेच नव्हते. कोंडळे बी केले नाहीत. एका दिवशी कोंडळे बी करायला लावून राहता. तर अश्विनीनं आज वरण फळ केलेले आहेत बघा मस्त असे शिजायले बघा. आधी वरणाला फोडणी द्यायची. फोडणी दिल्यानंतर अं, अशा चकल्या करायच्या चपाती करायची चकल्या करायच्या आणि त्याला अं, कट मारायचा.
आणि वरण उकळलं की टाकायचं.
इकडं उकळी फुटली की अं, एक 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 सोडायचं. आधी मस्त पिठ्ठा असं मळून घ्यायचं गव्हाचं चपात्याला मळताव तसं. त्याच्या चपात्या करायच्या आणि कट करायच्या चाकून.
जसं येते तसं.
मस्त अशा चकल्या बनतात.
तसं पण येते करायला हातावर.
तर मित्रांनो ते आताच्या बाया करतात त्या चाकून कट करतात पण पहिले जे बाया होत्या त्या हातावरच फळं करीत होत्या अशा गोल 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 होत होते. बरोबर ना?
हां.
गोल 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 असे एवढे मोठाले फळं व्हायचे पहिले. आणि आताच्या मुली जे आहेत ते असे बारक्या बारक्या चकल्या बनवतात तेव्हा.
ठीक आहे
हां.
तर मित्रांनो फळं बनवून आपले तयार झालेले आहेत तेव्हा बघा.
जेवण करा.
जेवायला वाढलेले आहेत. या मित्रांनो फळं खायला मस्त फळं झालेले आहेत. ह्याच्यावर लाल चटणी घ्यायची. चटणीसोबत मस्त असं चमच्यानं खायचं.
बस बस.
पोट भरून खायचं मस्त खायचं. हे बघा दोन्ही बी लेकरं आलेत खायला इथं.
बस बस खाली.
ही बारकं ही मोठं ह्याला लय आवडते ते.
खाली बस. जेवायला तुला फळं खायला.
त्या बारक्याला पण आवडते मित्रांनो त्यानं आता खायला चालू करते गरम आहे म्हणून त्याला चारणं झालंय आज त्याची बाई.
एक बार का
मम्मी त्याची. ह्यानं माझ्यासोबतच बसते खायला. तर या मित्रांनो फळं खायला. तर मी सांगतो आज तुम्हाला टेस्ट करून कसे झाले फळं.
न्या न्या.
बरोबर किलो कसे झाले फळं?
तुम्ही बघा टेस्ट करा मी बघले टेस्ट करून
मग बाई इथं कुणी फोडलं गे
तर मित्रांनो एक नंबर झालेले आहेत. वरण तर एक नंबर झालेला आहे. मीठ वगैरे सगळं बराबर पडलेलं आहे. सगळं बराबर पडले राजे.
हम्म. दे ना मला चमचा दे.
तर सगळं बराबर मटेरियल
नाही माझा
तुला दुसरा चमचा आणते.
झालेलं आहे मित्रांनो.
मला नाही मला हेच पाहिजे नाही ते दोनच होते मम्मी मम्मी दोनच होते
एक नंबर झाले फळं हो का. जास्त वेळ लागत नाही एक दहा पंधरा मिनिटात फळं होतात लगेच जेवाय जेवायला तयार होते लगेच. एक पंधरा मिनिटात फळं तयार होते जेवण करू शकता लगेच.
पण पहिल्या चमचे मम्मी काय करू आता
त्याला काय जास्त वेळ वगैरे लागू लागत नाही. बाईने चल फळं खायला. हो का
येऊ खाऊ येऊ ठेव
त्यानं खेळत खेळत खायला
मी चमचा घेते.
त्याचा चमचा आहे नाही.
या मित्रांनो जेवायला अशाच तुम्ही पण सोप्या पद्धतीने फळ बनवत जावा आणि घरच्या घरी लगेच पंधरा मिनिटात तुमचं जेवायला रेडी होऊन जाईल.
हम्म बाई.
चपात्या भाकरीपेक्षा याला एक पंधरा मिनिटात फक्त मोजून फळं तयार होतात मित्रांनो. लगेच जेवायला तयार होते. जर लय उशीर झाला कधी तर लगेच फळं असे करायला जावं घरी. लगेच रेडी होऊन जाते. जेवायला लगेच रेडी होते.
चल बाई चल.
तर मित्रांनो तुमच्याही घरी नक्कीच फळं बनतात का नक्कीच कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
ती बारक बारक तिकडे गेले म्हणा की ती म्हणलं ना.
जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक लाईक करा. चॅनलवर नवीन असताना आपल्या Ashwinikishor vlogs चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो सपोर्ट नक्कीच करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.